आज आपण माण तालुक्यामधील थादाळे गावी थादाळ्याच्या उत्तरेला आलेला आहोत आणि उत्तरेला हा तलाव आहे बघा. या ठिकाणी सर्व थादाळे गावातील रहिवासी उपस्थित आहेत. आपण त्यांच्याशी एक उन्हाळ्याच्या पावसाबद्दल थोडं विचारपूस करूया.
सांगा आता 50 वर्षात कधीच पाऊस पडला नाही असा.
तुमचं नाव काय?
शंकर भोसले.
शंकर भोसले. कसं आहे, आपल्या ह्या भागामध्ये मान दुष्काळी भाग आहे आणि या भागामध्ये साधारण आपल्याकडं कशा पद्धतीनं पाऊस पडला आहे, किती वर्षानंतर पडलेला आहे?
30-40 वर्षानंतर झाला पाऊस.
पाऊस झालेला आहे.
दिवसात तलाव भरला.
एका दिवसात हा परिसर तुमचा पूर्ण भरलेला आहे.
ते बांध बिंद वाढलेलं फुटलं.
बांध वगैरे फुटले.
ह्या बघा, ह्या शेतकऱ्यांनी यावर्षी जमीन तयार केली होती आणि त्यांच्या जमिनीच्या भागामधून आज पूर्णपणे बांध फुटलेला आहेत.
बाळू शिंगाडे बोलतोय. सगळे बांध बिन सगळं वाढलेलं रान फुटून गेलं. इतका पाऊस मोठा झाला.
एवढा पाऊस ह्या परिसरामध्ये झालेला आहे. हा परिसर बघा, पूर्ण थादाळे गावाच्या उत्तरेकडील हा भाग आहे आणि या भागामध्ये हा तलाव आहे. तर ह्या तलावाची अशा पद्धतीने परिस्थिती आज थादाळे गावामध्ये आहे.